स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांची मुखेड येथे शोकसभा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मातोश्री मंगल कार्यालय मुखेड येथे शोकसभा सकाळी अकरा वाजता घेण्यात आली. मुखेड कंधार मतदारसंघाच्या सो- वतीने स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांची शोकसभा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर परिवारांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण, हनुमंतराव चव्हाण, माजी महापौर आनंद न- चव्हाण, <clears throat> उपनगराध्यक्ष विजय चव्हाण, श्रीनिवास चव्हाण, नगरसेवक पंकज चव्हाण, पाच पितळीकर देगलूर तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी बसवराज पाटील वनाळीकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रापणवाड, माजी जिल्हा परिषद सभापती एकनाथराव मोरे, शिवसेना जिल्हा सन्माननीय दशरथराव लोहबंदे, माजी नगराध्यक्ष बाबू सावकार डेबडवार, माजी सभापती संजय बेळगे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष शिवाजी जाधव, कंधार काँग्रेस तालुका अध्यक्ष बालाजीराव पाटील पांडवाचे, लोहा तालुका काँग्रेस अध्यक्ष शरद पवार, शाहू पाटील नळगे, माजी नगरसेवक बिलोली तालुका अध्यक्ष काँग्रेस शिवाजी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत घाटे, शिवलिंग पाटील कामजळगेकर, राजू पाटील रावणगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गोमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश उलगुलवाड, फेडरेशनचे संचालक शोकात पठाण, माधवराव पाटील उंदरीकर, सदाशिव पाटील, शिवाजी पाटील बेळगीकर, संभाजी पाटील उंदरीकर, अल्लडवार गुरुजी, विश्वंभर पाटील मसलगेकर, माजी उपनगराध्यक्ष गंगाधर पाटील, जिल्हा प्रवक्ते दिलीप कोटगिरे, दिनेश आप्पा आवडके, जयराम गवते, विलास पाटील इमडे, रमेश आमनर, हवगीकर पाटील नांदगावकर, पत्रेताई, गणेश आप्पा स्वामी, संदीप पाटील इटग्याळ, बाबासाहेब पुंडे, सुरेश पाटील बेळगीकर, सुभाष पाटील पाळेकर, माणिक जुने, अण्णाराव पाटील शिंदे, माधव होनमाने, धनराज पाटील, संदीप घाटे तुपदाळकर, सरपंच संजय नुकुलवार, रामेश्वर पाटील इंगोळे व सर्व पत्रकार बांधव व प्रमुख पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.